आदरणीय प्रशासक महोदय सोलापूर यांच्या आदेशानुसार आणि मार्गदर्शनाखाली विशेष स्वच्छता मोहीम 2024 यामुळे अंतर्गत शहरातील एकूण 90 मुख्य रस्त्यांवर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. 2 डिसेंबर ते 13 डिसेंबर 2024 या कालावधीत स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत शहरातील नागरिक, स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले होते. महानगरपालिकेच्या प्रमाणे आवाहनास प्रतिसाद म्हणून दिनांक 7 डिसेंबर रोजी सोलापूर शहरातील महिला बचत गट या बचत गटाच्या सदस्यांनी स्वच्छता अभियान मोहिमेत सहभागी होऊन तुळजापूर ब्रिज परिसरातील स्वच्छता केली.
नमस्ते, भाग्यश्री मडिवाळ मी बोलत आहे. सोलापूर महानगरपालिकेमार्फत नियोजित केलेल्या जनजागृती रॅली स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर ह्या मोहिमेमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. या मोहिमेअंतर्गत आम्ही घरोघरी जाऊन प्रत्येक महिलेला सांगितलं की सुका कचरा, ओला कचरा बाजूला ठेवणे आणि कचरा गाडी आल्यावर त्यात व्यवस्थित टाकणे. जर कचरा गाडी एखाद्या वेळेस आली नाही तर ते कचरा व्यवस्थित त्याला पॅक करून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी घालायचं. यामुळे आपल्याला आजार होऊ शकत नाही, रोगराई निर्माण होऊ शकत नाही. एखाद्या वेळेस गाडी जरी नाही आली तर आपण तक्रार करायचं नाही. गाडीची काही प्रॉब्लेम असेल, दुरुस्ती असेल, ह्याचा आपण काळजी घ्यायचं आणि एकमेकांना सहकार्य करायचं आणि स्वच्छतेबद्दल आव्हान द्यायचं. आपलं घर कसं स्वच्छ ठेवतो तसलं आपलं परिसर स्वच्छ ठेवायचं. यामुळं आपलं सोलापूर पण स्वच्छ सुंदर सोलापूर होईल आणि स्मार्ट सिटी सोलापूर होईल ह्याची अपेक्षा केली आहे.
नमस्कार, माझं नाव वर्षा उमेश पाखरे. मी योगायोग महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. आज इथं स्वच्छता मोहीमसाठी आम्ही आलेलो आहे. त्या घरोघरी जाऊन आम्ही मड्डी वस्तीवर आलेलो आहे. घरी घरी जाऊन आम्ही महिलांशी संपर्क साधला की कचरा घंटागाडीमध्येच टाकायचा आणि सुका कचरा वेगळा आणि ओला कचरा वेगळा करण्याची आम्ही माहिती दिली. त्यांचा पण संवाद आम्ही ऐकून घेतला. मग सरांना सांगितल्यावर सरांनी कचरा गाडी इथे आणून उभा केली आणि महिलांनी ते कचरा गाडीमध्ये कचरा टाकला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.